नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे आपल्या Mr. Akshay Todkar या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो बघू शकतोय आज 27 जुलै 2024 रोजी आपलं जे लोडिंग चालू आहे ते नाशिकसाठी श्री संदीप नांगरे साहेब म्हणून आहेत, आपले जुने कस्टमर आहेत. आज आता वैशिष्ट्य म्हणजे असं की आपण ज्या 5 गाड्या भरल्या त्या सर्व पाचही ज्या गाड्या आहेत त्या जुन्या कस्टमरच्या आहेत. त्यामध्ये आता ह्याच्या आधी आपण जे हातनोली तासगावसाठी गाडी भरली चंदन आणि मोगणी, त्याचा तर व्हिडिओ आपण पाहिलाच असेल. आता त्यानंतर आपण नांगरे साहेबांसाठी नाशिकला जी रोपं लोडिंग करतोय, आता नांगरे साहेबांची नर्सरी आहे विश्वदीप हायटेक नर्सरी, मुक्काम पोस्ट पिंपळगाव बहुला, सातपुरा, त्र्यंबकेश्वर रोड, नाशिक असा नर्सरीचा ॲड्रेस आहे. आता साहेबांकडं मोठमोठ्या साईट डेव्हलपला आहेत आणि मागच्या वेळेससुद्धा साहेबांनी आपल्याकडनं बरीच झाडं घेतलेली आहेत. त्यामध्ये 1000 आंबासुद्धा घेतला होता. ती बाग आता चालू आहे, चांगलं उत्पादन काढलेलं आहे ह्या वर्षी त्यांनी, 1.5 वर्ष झाली त्या गोष्टीला. आणि आज आपण आता त्यांची जी रोपं भरलेली आहेत ती जवळजवळ त्यांचा व्हरायटी आंबा 7 प्रकारचा व्हरायटी आंबा आहे. त्यामध्ये मल्लिका, हापूस, लंगडा, राजापुरी, तोतापुरी असेल, दशरी किंवा बारमाही, थाई जी व्हरायटी आपण म्हणतो आंब्याची, वर्षातनं दोनदा येणारी असेल, तर अशी जवळजवळ 7 प्रकारची वेगवेगळी आंब्याची कलमं असतील. त्यानंतर काजू असेल, काही मसाल्याची झाडं आहेत, त्यामध्ये लवंग, तमालपत्री किंवा बुशमिरी आहे. आणि त्यानंतर आता साहेबांचा जो नारळ आहे तो भरायचा चालू आहे. आता हा बुटका नारळ आहे. आता हे नारळ म्हटलं तर 1.5 वर्षाचं नारळ आहे. लावल्यानंतर आपल्याला 3-3.5 वर्षात याला उत्पादन चालू होतं आहे. आता आपल्याकडं असे बरेच शेतकरी आहेत महाराष्ट्रामध्ये की ज्यांनी झाडं लावल्यानंतर 2-2.5 वर्षात सुद्धा त्याला मोहर पडलेला आहे, मोहर लागलेला आहे, नारळ चालू झालेले आहेत. आता अशा पद्धतीनं हा जो नारळ आहे तो आपल्याला 18 बाय 18 किंवा 20 बाय 20वर प्लॉटमध्ये लागवड करायची आहे. बांधाला म्हटलं तर 15 फुटावर आपण लावू शकतोय. आता बघू शकतो इथं जी सिस्टीम आहे आपली रोपं द्यायची ती अशी खराब रोपं, वीक रोपं बाजूला काढली जातात, सिलेक्टेड रोपं घेतली जातात आणि व्यवस्थित थप्पी लावून आता बघू शकतो आपली इकडं गाडी भरायची चालू आहे. तर त्या गाडीमध्ये व्यवस्थित माल लोड केला जातो थप्पी लावून. आता जी आपण रोपं भरलेली आहेत वेगवेगळ्या व्हरायटीची जरी असली तरी व्यवस्थित मार्किंग करून लेबलिंग करून दिल्यामुळं रोपं ओळखणं सोपं जातं आहे. रोपांची व्हरायटी भरपूर असल्यामुळं आपल्याला ते नियोजन करावं लागतं आहे. आता नारळ म्हटला तर हा green dwarf, Malaysian green dwarf आहे. लावल्यानंतर आपल्याला 3-3.5 वर्षात उत्पादन चालू होतं आहे. आणि आता ही बघू शकतो आपली ही जी नाशिकसाठी जी नांगरे साहेबांसाठी जी गाडी आपण लोडिंग करतोय ती लोडिंग अशा पद्धतीनं चालू आहे. आता आतमध्ये रोपं टाकलेली आहेत आणि ही जी बाकीची झाडं आहेत ती पण लावायची चालू आहे थप्पी, बघू शकतोय. बाकी आतमध्ये बाकीचा आंबा असेल, काजू, काय मसाल्याची झाडं आहेत, त्यानंतर बाकीची झाडं असतील ही गेलेली आहेत. आतमध्ये आपण थप्पी लावलेली आहे आणि आता ही नारळाची काय 20-25 रोपं आलेली आहेत. टोटल 100 रोपं नारळाची आपल्याला भरायची आहेत. अशा पद्धतीनं सिलेक्टेड माल भरला जातो. आता शेतकऱ्यांना आठवत असेल, आपल्या चॅनलवर जे जुने शेतकरी आहेत तर ते बघू शकतात, आपला हा जो 50,000 नारळ आपण ह्या वर्षी बॅगिंग केला होता, म्हणजे तयार केला होता थोडक्यात, तर बघू शकतोय बऱ्यापैकी झाडं आपली ही सेल आउट झालेली आहेत. जनरली कमीत कमी 60 ते 70% माल आपला हा विकला गेलेला आहे आणि आता ही जून आणि जुलैमधली विक्री आहे. अशा पद्धतीनं ठराविकच रोपं आपल्याकडे शिल्लक असतात. आता ही प्रत्येक गोष्टीमध्ये आंबा, पेरू, लिंबू, चिक्कू, आवळा, चिंच सर्व गोष्टीमध्ये असंच राहतंय. त्यामुळे शेतकऱ्यांनी लवकरात लवकर बुकिंग करून रोपं घ्यायची आहेत, कारण आता सीझनमध्ये बुकिंगपेक्षा रोपं घेण्याला महत्त्व राहतंय, कारण बुकिंगला एवढं महत्त्व राहत नाही, कारण डेली अशा आपल्या ज्या गाड्या भरल्या जातात त्यामध्ये रोपं आपली सेल आउट होत असतात. शेतकऱ्यांना खात्रीशीर रोपं, चांगली रोपं जर हवी असतील तर त्यांनी आपलं बुकिंग करून त्वरित रोपं घ्यायची आहेत. आता आपली रोपं बुकिंग केल्यानंतर 2 ते 4 दिवसात महाराष्ट्रामध्ये कुठेही आपलं लोकेशन असेल तर घरपोच रोपं येतात. तुम्ही स्वतः येऊन व्हिजिट करून सुद्धा रोपं घेऊ शकताय. अशा आपले आता बरेच नर्सरीला पण रोपं जात असतात. आता आपले बरेच नर्सरीवाले सुद्धा क्लायंट आहेत की जे रोपांच्या किमतीपेक्षा त्यांना क्वालिटी माल आवश्यक असतो किंवा पुढे ज्या साईड असतात ते त्या तशा दर्जेदार साईड घेतल्यामुळं त्यांना माल हा त्या क्वालिटीचाच द्यावा लागतो. त्यामुळे ते आपल्या नर्सरीला प्रेफरन्स देतात आणि चांगल्या क्वालिटीची रोपं घेऊन त्याचं पुढं उत्पादनसुद्धा घ्यायला शेतकऱ्यांना मदत करत असतात. आणि अशा पद्धतीनं आता हे जे नियोजन चाललं आहे बघू शकतो आपण. शेतकऱ्यांनी व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून डेली अपडेट मिळत जातात. खात्रीशीर रोपांबरोबर free salla margdarshan देणारी आपली महाराष्ट्रातली एकमेव सर्वात मोठी सर्वात जुनी अशी नर्सरी आहे आणि ह्याच्याच डेली अपडेट आपल्याला आपल्या ह्या चॅनेलवर मिळत असतात. आता चॅनलवर आपले 7000 प्लस सबस्क्रायबर पूर्ण झालेले आहेत, त्याबद्दल सर्व सबस्क्रायबर बंधूंचे, शेतकरी कस्टमर ग्राहक बंधूंचे मनापासून आभार. तुमच्या सहकार्यातूनच हे सर्व होत असतंय आणि आपली आता ऑल महाराष्ट्रामध्ये सर्व ठिकाणी आपली रोपं पोचलेली आहेत. आपल्या नर्सरीचं ऑल महाराष्ट्रामध्ये नाव झालेलं आहे. आपली नर्सरी शासन मान्यता आहे, अनुदानला बिल मिळतंय, म्हणजे भाऊसाहेब फुंडकर, नानासाहेब देशमुख, पोकरा योजना किंवा इतर ज्या काही महाराष्ट्र शासनाच्या योजना आहेत त्यासाठी आपले हे बिल चालतंय. त्यामुळं <clears throat> शेतकरी रोपं घेत असता घेतल्यानंतर रोपांबरोबर अनुदानाला बिलसुद्धा आपल्याला मिळू शकतं आहे. तर आता बघू शकतो अशा पद्धतीने हे लोडिंग आहे. तरी या व्हिडिओमध्ये एवढंच. धन्यवाद. आपला दिवस शुभ असो.